वेगवेगळ्या भूमिकेतून गुन्हेगारी प्रवृत्तीवर वचक ठेवण्याचे काम पोलीस बांधव करत असतात, असे प्रतिपादन जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी पेण एस टी बस स्थानक येथे उभारण्यात आलेल्या पोलीस चौकीचे उद्घाटन कार्यक्रमावेळी केले. बस स्थानकात वारंवार होणाऱ्या चोऱ्या आणि गुन्हेगारी प्रवृत्तीवर आळा बसावा असे नागरिकांना अधिक सुरक्षित वातावरण मिळावे यासाठी ही चौकी उभारण्यात आली आहे. या कार्यक्रमाला पेण पोलीस उपविभागीय अधिकारी जलिंदर नालकुल, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल, दादर पोलीस निरीक्षक संजय ब्राह्मणे, पोलीस निरीक्षक संतोष जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश राजपूत, पोलीस उपनिरीक्षक विक्रम नबरखेडे, रायगड एस टी विभाग नियंत्रक, एस टी आगार प्रमुख अपर्णा वर्तक, मुख्याधिकारी जीवन पाटील, उद्योजक राजू पिचिका, दीपश्री पोटफोडे, मुस्कान झटाम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमासाठी सहकार्य करणाऱ्या सर्व मान्यवरांचा यावेळी पोलीस विभागाच्या वतीने सत्कार करण्यात आला.
महाराष्ट्र पोलीसचं घोषवाक्य आहे सदरक्षणाय खलनिग्रहाय. अ, यासाठी अ, आपल्याला बरेच वेळा अ, झोलेवाला बाबा त्याचा पण रोल अ, करावा लागतो. जसं छो लहान मुलांना आपण जर सांगितलं की झोलेवाला बाबा आहे तर ते काय फार हे करत नाही आणि गप्प बसतात. त्याचप्रकारे जर टवाळखोर मुले अ, किंवा चोर असे जे उपद्रवी आहेत त्यांना वाटलं की पोलीस कुठेतरी आहे जवळ, तर बरेपैकी जे त्यांचे अ, वाईट उद्देश असतात किंवा जे कृत करण्याचा त्यांच्या धारणा असते ते कमी होऊन जाते आणि होत नाही. अ, तर अ, या एक दिशामध्ये एक अ, चौकी आहे. सोबतच अ, आपला नेहमी प्रयत्न आहे की कसं आपण विजिबल पोलिसिंग म्हणजे सदृश्य पोलिसिंग आपली चालू राहील, त्यासाठी आपण अ, अ, संध्याकाळच्या वेळी अ, पाय पेट्रोलिंग सुरू केलेली आहे. आपण सांगू शकत की पेण पोलीस स्टेशनच्या हद्दीत तो सध्या केली जाते किंवा नाही. जर जर केली जात नसेल तरीही आपल्याला सांगितलं पाहिजे. अ, माझे अनुसार गव्हर्नन्स हे एक डिमांड ड्रिवन आहे. अ, जसं आई रडल्याशिवाय अ, मुलांना दूध पाजत नाही, त्याचप्रकारे अ, आपण सर्वांचे नागरिकांचे पण जे काय आपले ग्रीवन्स असतील किंवा आपला वाटलं असतील की इथे प्रशासनाला किंवा कोणत्याही डिपार्टमेंटला अजून इम्प्रूव्हमेंट करण्याची गरज आहे, तर आपण त्याच्या सहभागी होऊन अ, अ, व्यक्त करा आणि आम्हाला संधी द्या की तो आपण शेअर करून आम्हाला आपला जे काम आहे त्याच्यात इम्प्रूव्हमेंट करण्याची आपण संधी देऊ शकत.